चाळीस वर्षीय सिद्धेश्वर भिसे आणि त्याची तीस वर्षीय बायको योगिता भिसे हे कामानिमित्त पुण्यामध्ये राहत होते. मूळचे ते धाराशिव जिल्ह्यातील वडगाववाडीचे रहिवासी. बायको योगिता भिसेचा शालेय जीवनातील बत्तीस वर्षीय प्रियकर शिवाजी बसवंत सुतार, जो आजही योगिताच्या संपर्कात होता. सिद्धेश्वर याची बायको योगिता व तिचा माहेरचा मित्र शिवाजी सुतार यांचे लग्नाअगोदरपासूनच प्रेमसंबंध सुरू होते. घरात नवरा नसताना प्रियकरासोबत फोनवर बोलणं, माहेरी गेल्यानंतर प्रियकराला भेटायला जाणं किंवा नवरा कामानिमित्ताने कुठे बाहेर असेल तर पुण्यालाच प्रियकराला भेटायला बोलवणे अशा बऱ्याच गोष्टी नवऱ्याच्या विश्वासाचा फायदा घेऊन योगिता करत होती. परंतु जेव्हा नवऱ्याला आपली बायको योगिता बाहेर तिच्या मित्रासोबत अनैतिक संबंध ठेवते आहे हे समजल्यावर त्याचा पारा चढला. आमच्या लग्नानंतर देखील माझी बायको तिच्या प्रियकराला भेटत असल्याचं निदर्शनास आल्यावर नवरा सिद्धेश्वर हा काही महिन्यांपूर्वी ससाणे नगर येथे त्याच्या बायकोसह वास्तव्यास आला होता. पुणे येथे तो पाण्याच्या टँकरवर चालक म्हणून काम करत होता. मात्र पुण्यामध्ये राहायला आल्यावरही गुपचूपच शिवाजी सुतार हा योगिताला भेटण्यासाठी गावावरून पुण्याला येत होता. दोघंही नवऱ्याच्या नजरेआड भेटत असे, मनातील वासना पूर्ण करत असे. मन भरल्यानंतर बायको परत तिच्या घरी आणि प्रियकर गावाकडे निघून जात असे. आणि परत ही गोष्ट जेव्हा योगिताच्या नवऱ्याला समजली तेव्हा तो तिच्यासोबत या गोष्टींवरून वाद घालू लागला. तिला प्रश्न विचारू लागला, तो जर पहिल्यापासून तुझा प्रियकर होता तर माझ्यासोबत लग्न का केलं विचारू लागला. योगिता मात्र त्याच्या प्रश्नांवर शांत बसत. त्यांच्या दोघांच्या अनैतिक संबंधात नवरा सिद्धेश्वर अडचण ठरत होता. ही गोष्ट ती आपल्या प्रियकरालाही सांगत होती. माझा नवरा आपल्या संबंधांवरून मला त्रास देतो म्हणत होती. आता योगिता आणि तिच्या प्रियकराने नवऱ्याचा काटा काढण्याचं ठरवलं. त्यानुसार तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी हडपसर येथील घरी बायकोने प्रियकराला रात्री घरी बोलावून घेतले होते. दिवसभर काम करून नवरा रात्री गाढ झोपी गेला, याच आशेनं की एक दिवस सगळं काही ठीक होईल. योगिता तिच्या प्रियकराला विसरून माझ्यावरच खरं प्रेम करेल, आमचा संसार सुखात पूर्ण होईल. पण त्याचे विचार, त्याचे स्वप्न हे अपूर्णच राहणार याची त्याला कल्पनाही नव्हती. नवरा झोपला तेव्हाच योगिताचा प्रियकर गावाकडून पुण्याला योगिताच्या घरात गुपचूपच आला, कारण त्यांना दोघांनाही योगिताच्या नवऱ्याचा काटा काढायचा होता. प्रियकर घरात आल्यानंतर योगिताच्या नवऱ्याला लगेच जाग आली आणि तो काही बोलणार, काही वाद करण्याअगोदरच योगिताने प्रियकराच्या मदतीनं नवऱ्याचा गळा दाबून त्याचा खून केला. आता नवऱ्याच्या मृतदेहाची विल्हेवाट कशी लावायची याचा विचार हे दोघंही करू लागले. त्यानंतर साड्यांच्या चिंध्यांनी सिद्धेश्वरचे हातपाय बांधून त्याचा मृतदेह एका प्लास्टिकच्या गोणीत यांनी भरला. त्यानंतर ती गोणी स्कूटरवर ठेवून ससाणे नगर येथून पुणे सातारा महामार्गावरून आणून सारोळा येथील नीरा नदीच्या पुलावरून गोणी पाण्यात टाकली. खरं तर पुरावा नष्ट करण्याच्या हेतूनं त्याचे हातपाय बांधून त्याचे पांढरे, पिवळे व लाल रंगाच्या प्लास्टिकच्या पोत्यात घालून नीरा नदी पात्रात फेकले होते आणि जसे काही झालेच नाही असे हे दोघंही वागत होते. आपल्या मार्गातील काटा दूर झाला, आता आपण कायमचं एक होऊ शकतो याचा आनंद या दोघेही आरोपींना होता. पण नवरा अचानकच गायब झाल्यामुळे सासरचे लोक विचारणार, जिथे काम करतो तेथील लोक फोन येणार, त्यामुळे आपणच आधी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन माझा नवरा घरी आला नाही असे पोलिसांना सांगावे असा प्लॅन यांनी केला. दुसऱ्याच दिवशी योगिताने माझा नवरा बेपत्ता असल्याची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये नोंदवली होती. पोलीसही सिद्धेश्वर याचा शोध घेत होते. तेव्हाच राजगड पोलिसांना रविवारी दुपारी नीरा नदीच्या पाण्यात एक मृतदेह मिळाला आणि याबाबत सायंकाळी गुन्हा दाखल केला. मृतदेहाच्या हातावर गोंदलेल्या ओम या शब्दावरून या वर्णाचे कोणी बेपत्ता आहे काय याबाबत पुणे शहर व जिल्ह्याच्या पोलीस ठाण्यांना संदेश देण्यात आले. राजगड पोलिसांनी मृताच्या अंगावर असणाऱ्या शर्टच्या टॅगवरूनही मृताची ओळख पटवली. त्यावेळी ससाणे नगर येथील अशा वर्णाची एक व्यक्ती बेपत्ता असल्याचे निर्दर निदर्शनास आले. त्यावर पोलिसांनी अधिक तपास केला असता या मृत व्यक्तीचे नाव सिद्धेश्वर असून त्याची बायको योगिता हिनेच नवरा बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली होती. राजगड पोलिसांनी बायको योगिता हिच्याकडे अधिक चौकशी करत असताना तिच्या उत्तरांवरून तिच्यावरच त्यांना संशय आला. त्यावर तिला ताब्यात घेतल्यावर तिनेच प्रियकराच्या मदतीनं सिद्धेश्वर याचा खून केल्याचे पोलिसांसमोर कबूल केले. राजगड पोलिसांनी तीस वर्षीय बायको योगिता हिला पुणे येथून तर तिचा बत्तीस वर्षीय प्रियकर शिवाजी बसवंत सुतार याला धाराशिव जिल्ह्यातून गुन्हा दाखल झाल्यानंतर अवघ्या बारा तासांत अटक केली. अनैतिक प्रेमसंबंधांमध्ये अडथळा ठरत असल्यानेच हा खून केल्याचे पोलीस तपासात उघड झाले आहे. सिद्धेश्वर भिसे असे मृत झालेल्या नवऱ्याचे नाव आहे. पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी याबाबत माहिती दिली आहे. या गोष्टींवरून आपण काय शिकावं? मित्र आणि मैत्रिणींनो, जर बालपणापासून शालेय जीवनापासून तुम्ही एखाद्यावर प्रेम करत असाल तर त्याच्यासोबतच लग्न करणे खूप गरजेचे आहे. लग्न करून त्याच्यासोबतच सुखी संसार तुम्ही करू शकतात. परंतु प्रेम एकावर आणि लग्न घरच्यांच्या मर्जीनं तुम्ही करतात आणि पुढे जाऊन आपल्या घरच्यांच्या तसेच आपल्या नवऱ्याच्या डोळ्यात धूळ टाकून तुम्ही परत तुमच्या त्या प्रियकराकडे आकर्षित होतात. लग्न झालेलं आहे माहिती असून सुद्धा तुम्ही त्याच्यासोबत विवाहबाह्य संबंध ठेवतात. म्हणजे विचार करा, तुम्ही किती लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त करत असतात.
तुमच्या नवऱ्याची कसलीही चुकी नसते. त्याचं आयुष्य, त्याचं कुटुंब सगळं काही तुम्ही उद्ध्वस्त करून टाकतात. पण लग्नाआधी जर तुम्ही त्याला सांगितलं की मी दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करते, तर तो तुमच्यासोबत लग्न का करेल? तुम्ही तुमच्या मर्जीनं लग्न करू शकता. तुमच्या आईवडिलांना तुमच्या प्रेमासाठी तयार करू शकतात आणि खास करून आईवडिलांनी देखील तुमच्या मुलींवर, मुलांवर अजिबात बळजबरी करू नये. तुमच्या पसंतीच्या मुलासोबत त्यांना लग्न करायला लावू नये. त्यांचा होकार असेल तरच त्यांची लग्न तुमच्या पसंतीच्या मुलांसोबत लावून देणे गरजेचे आहे. कारण तसं झालं नाही तर तुमची मुलं विवाहबाह्य संबंध ठेवून त्यांच्या पार्टनरला धोका देतात आणि नंतर भयानक गुन्हा करतात. लग्न एकासोबत तर प्रेम दुसरीकडे, सगळ्यांचं आयुष्य बर्बाद होऊन जातं. त्यामुळे पालकांनी देखील खूप विचार करून मुलांचं लग्न ठरवावं आणि मुलाने देखील जी मुलगी तुम्ही बायको म्हणून तुमच्या घरात आणणार आहात तिची नीट विचारपूस करावी. लग्ना अगोदर तिच्यासोबत या गोष्टीं रिलेटेड बोलून घ्यावं. तिच्या आयुष्याचा पास्ट तिला विचारून घ्यावा. ती तिच्या मर्जीनं तुमच्यासोबत लग्न करत आहे ना हे बघावं आणि तेव्हाच तिला लग्नाला होकार द्यावा. बाकी अनैतिक संबंधांचा शेवट हा असाच भयंकर होतो हे विसरू नये. चला, या सत्य घटनेवरून तुम्हाला काय वाटतं खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, सतर्क राहा. धन्यवाद.